Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात Sankalp news Marathi. Inner Wheel club of Wai या सामाजिक संस्थेचा पदग्रहण सोहळा नुकताच मोठ्या उत्सवात संपन्न झाला. अध्यक्षपदी रुपाली मोरे तर सचिवपदी पिंकी जैन यांची नेमणूक करण्यात आलेली असून समाजातील गरजू मुलींसाठी विशेष उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून PDC Rohini वैद्य तर डिस्ट्रिक्ट एडिटर स्वाती बिरामणे या उपस्थित होत्या. पाहुयात नूतन अध्यक्षा रुपाली मोरे व सचिव पिंकी जैन यांनी संकल्प न्यूज मराठीशी साधलेला संवाद.
आमची रुपाली ही सामर्थ्यपणे पार पडेल याची आम्हाला खात्री आहे.
मॅम, इनरव्हील क्लब वाई याच्या जर 2025-26 या वर्षासाठी आपली या कार्यकाळात आपली कुठली कुठली उद्दिष्टे ठरलेली आहेत, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
आपलं वाई हे इनरव्हील क्लब हे एक सामाजिक संस्था आहे. गोरगरिबांना मदत, गरजू लोकांना मदत, परत शिक्षणासाठी गरीब मुलींना, जसं की आपण पाहिलात की प्रोजेक्ट आपण आज केला आहे. असे बरेचसे आहेत की वृद्धाश्रमला मदत वगैरे, ते आपण सगळे या क्लबच्या माध्यमातून करतो. आणि मला ह्या वर्षी माझा असा हेतू आहे की रोड सेफ्टीवरती अजून आपल्याकडे काही त्या प्रमाणात झालेलं नाही. आपण एक्सप्रेस हायवेला बघितलं तर बरेचसे ऍक्सिडेंट होतात.
होतात.
तर त्याच्या संदर्भात की वाई ह्याच्यामध्ये की खेडेगावातून मुलं बाईकवर येतात, विदाऊट हेल्मेटचे येत असतात ते. तर माझ्या ह्या वर्षीचा असं उद्दिष्ट आहे की त्या मुलांसाठी एक मोठा प्रोजेक्ट करायचा, त्यांना त्याच्याबद्दल लेक्चर ठेवायचं की तुमचं घरी कोणतरी वाट बघत असतं, तुमचा जीव धोक्यात घालून तुम्ही गाड्या चालवत असता, तर ते तुम्हाला फाईन लागतो म्हणून तुम्ही हेल्मेट घालू नका, तर तुमचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही हेल्मेट घाला.
जीव वाचवण्यासाठी.
ह्या वर्षाचं सर्वात मोठं उद्दिष्ट माझं ते आहे. दुसरं हे की बरेचसे असे वृद्धाश्रम आहेत की तिथे त्यांची केअर घेतली जात नाही, तर तिथे जाऊन आम्ही जिथे अगदी खेड्यापाड्यात असू तिथे जाऊन अशा वृद्ध लोकांना मदत करायची, जसं की नेत्र तपासणी, त्यांचं रक्त, ब्लड शुगर चेक वगैरे, हे सगळे आम्ही त्याच्यामध्ये चेक करणार आहोत. त्या सगळ्या म्हणजे अशा बऱ्याच उपक्रम आहेत की त्यांनी आम्ही इथून पुढे राबवणार आहोत. गेल्या वर्षी पण आमच्या प्रेसिडेंट आहेत, त्यांनी छान उपक्रम केले. इथून पुढे पण आम्ही जे जे शक्य असेल आमच्या परीने आम्ही सगळं करणार आहोत.
याच्यातूनच समजते आपल्याला मॅमचं उद्दिष्ट जे आहे ते आधीच क्लिअर आहे, सगळं ठरलेलं आहे मॅमचं. आणि जसं की आपल्याला माहिती आहे, इनरव्हील क्लब ऑफ वाई किंवा इनरव्हील क्लब याचं जे मुख्य तीन उद्दिष्ट आहेत की समाजसेवा, आरोग्य आणि आंतरराष्ट्रीय समजूतदारपणा, हे जे उद्दिष्ट आहे ते याच्या बाबतीत तुम्ही काय काम कराल तुमच्या कार्यकाळात?
ऍक्च्युली ही समाजसेवा आहे की तुम्ही लोकांची सेवा करा, गरिबांना मदत करा वगैरे, पण एक मैत्रीसाठी पण ह्याचा खूप हे आहे की तुम्ही मैत्रीला पण तेवढंच प्राधान्य द्या. ह्याच्यामध्ये आपण म्हणजे जास्त मेंबरशिप वाढवून किंवा तुमच्यासारखे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आणखीन आपला आता युट्यूब चॅनल आहे, इन्स्टा आहे, ह्याच्या माध्यमातून आम्हाला थोडी प्रसिद्धी करते.
ह्याच्या माध्यमात
अजून आपल्या वाई शहरामध्ये तेवढं इनरव्हीलची माहिती नाही, जेवढी रोटरीची आहे तेवढी इनरव्हीलची नाही.
माहिती नाहीये. नाहीये. नाहीये.
आता आपला हा चौथं वर्ष इनरव्हील क्लबसाठी, महाबळेश्वरचं 40 वर्ष झालं, त्यामुळे त्यांचं नाव आहे.
अरे बाप.
आता तुमच्यासारखेच माध्यम आम्हाला येऊन आमची प्रसिद्धी कराल अशी मी अपेक्षा करते.
नक्कीच नक्कीच मॅम, या माध्यमातून आपण नक्कीच इनरव्हीलला सहकार्य करूयात. धन्यवाद मॅडम. इनरव्हीलच्या नुकत्याच सचिव झालेल्या आपल्या श्रीमती पिंकी जैन मॅडम आपल्या सोबत आहेत. आता पिंकी जैन मॅडम त्यांच्या कार्यकाळात कशा पद्धतीने कार्य करणार आहेत हे थोडं त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात आपण. मॅडम, आपल्याला ज्या आपल्या क्लब ऑफ वाई याच्यामध्ये जे संघटन आणि प्रशासन याच्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारे सुधारणा आणू शकता किंवा तुम्हाला काय करायचं आहे याच्यामध्ये, ते थोडंसं तुमच्याकडून आम्हाला कळू दे.
याच्यामध्ये मी ऍक्च्युली आमच्या इनरव्हील क्लब ऑफ वाईचे मोठी आई म्हणजे वैद्य काकू आणि आमची छोटी आई म्हणजे रेखा चिरगुटे, ते बरंच काय काय म्हणजे ते चांगलं त्यांनी पाऊल उचलतात, चांगलं करतात. माझ्या एकासाठी ते ज्यांनी ते मला जे फॉरवर्ड करतील किंवा ते जे मला सांगतील ते मी पूर्णपणाने तयार आहे करायला. आणि तसंच रुपाली मोरे आमची प्रेसिडेंट, ते सुद्धा म्हणजे तसं ऍक्टिव्ह आहे. आणि मी बाकीच्या यंग जनरेशनचं म्हणजे कॉलेज गोईंग मुलं किंवा माझे मुलं, माझे हस्बंड, माझी सून जी डॉक्टर आहे त्यांची मदत घेऊन बाकीच्यांना थोडंसं अजून मी पण शिकते त्याच्यातनं, मोबाईल इंटरनेट कसं वापरायचं, काय करायचं, सगळे शिकते.
सदस्यांमधील संवाद आणि त्यांचं संघटन वाढण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करायचे आहेत किंवा तुमच्या म्हणजे तुमचं आता प्लॅनिंग कसे चालू आहे त्या बाबतीतलं थोडंसं.
सदस्यांना म्हणजे इनरव्हील मध्ये जास्तीत जास्त आणणं म्हणजे कसं आहे, ते प्रत्येकांचं गुण ओळखून, असं नाही की सगळे फंडनी होते, डोनेशननी होते असं नाहीये.
नाही.
प्रत्येकांची एक कला ते ओळखून त्यांच्या कलाला आपण वाव देणं, तसं करून म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जे जे ज्यांच्या इथं कला आहे त्यांच्या ओळखून आपण त्यांना त्या क्षेत्रात अजून थोडंसं पुढे करून मग तसं आपल्याला खूप पुढे जाता येईल तसं त्यांची कला हे कला.
हो, Thank you madam.
अभिमान संस्कृतीचा, ध्यास परिवर्तनाचा. वर्तमानातील समस्यांचा परखड वेध घेण्यासाठी पहा फक्त sankalp news marathi.